या बातमीचे प्रायोजक आहेत विनर्स ड्रिंकिंग वॉटर, साथी हर सफर का. भारताच्या पंतप्रधानपदी सलग तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे नेते नरेंद्र दामोदरदास मोदी यांनी राष्ट्रपती भवन दिल्ली येथे पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यावेळी काटोल शहरामध्ये सुद्धा उत्साहाचे वातावरण होते. शपथविधी सोहळ्याचे थेट प्रक्षेपण काटोल विधानसभा क्षेत्राचे प्रमुख चरणसिंग ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले. याप्रसंगी ढोल ताशा वाजवून, फटाके फोडून, मिठाई वाटून मोठ्या उत्साहानं शपथविधी सोहळा साजरा करण्यात आला. तसेच काटोल शहरातील लक्ष्मीनगर, धंतोली, तारबाजार येथे सुद्धा ढोल ताशे, फटाके फोडून आणि मिठाई वाटून शपथविधी सोहळा साजरा करण्यात आला. काटोल विधानसभेत यावेळी भाजपाचे आमदार राहील असं प्रतिपादन काटोल शहराध्यक्ष विजय महाजन यांनी केले. याप्रसंगी भाजपा काटोल शहर अध्यक्ष विजय महाजन, नरखेड तालुका अध्यक्ष दिलेश ठाकरे, सुभाष जयस्वाल, वैशालीताई ठाकूर, लक्ष्मीताई जोशी, राजेंद्र सरोदे, महामंत्री सोपान हजारे, आकाश मेश्राम, हर्ष बाभुळकर, पियुष मुंदाफळे, भूषण भोयर, राधेश्याम पेडोलिया, खुशाल धरवाड, विनायक मुळे, चंदू कडू, रामभाऊ राऊत, विशाल रामपुरे, जीवन चरडे, गिरीश भस्मे, संजय चेंडगे, प्रशांत रिधोरकर, प्रकाश देशभ्रतार, भूषण पुंड, चैतन्य भगत, शुभम परमाल, सुमित बबुटा, निखिल गावंडे, सतीश कानडे, लक्ष ठाकूर आणि मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.